अजून कोण कोण दुसरं काय माहिती सर्व कवाई गटाचे सर्व नेते सर्व सन्माननीय ने व्यक्ती समोर उपस्थित मोठ्या संख्येने जमलेले शिवसेना भाजप राष्ट्रवादी पुन्हा त्या सर्व पक्षाचे पदाधिकारी लोकप्रतिनिधी कार्यकर्ते भगिनी आणि पत्रकार मित्र खरं म्हणजे वेळ खूप झालेला आहे त्याच्यामुळे मी जास्त वेळ घेणार नाही परंतु निश्चितपणे पहिल्यांदा या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजींचे भारतीय जनता पक्षाचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि गिरीश महाजन साहेब यांचे मी मनापासून आभार मानेल त्यांना धन्यवाद दिले की आपण भारतीय जनता पक्षाच्या एका स्वच्छ आणि निष्ठावान अशा कार्यकर्त्यांना उमेदवार स्मिता वाघ यांना आपण उमेदवारी दिली त्याबद्दल मी पहिल्यांदा भारतीय जनता पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी लोकप्रतिनिधीचं मनापासून अभिनंदन करतो कारण दादा आज आपण त्यांची सगळ्यांनी मिस्त पाहिजे की ज्या ताईचा मागच्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाने उमेदवारी जाहीर झाली आणि त्यांचं तिकीट कापल्यानंतर सुद्धा मला असं वाटतं की या दादांचा प्रामाणिकपणे काम आपल्या यांनी केलं नुसतं प्रामाणिकपणे केलं नाही तर आपल्या आंबंड मधून प्रचंड असंधिक्यमिताताईंने आपल्या प्रयत्नाने त्या आमंडळ्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी दिलं आज अशी परिस्थिती आहे की आपण या जळगाव लोकसभा मतदारसंघातला या पंचवीस वर्षाचा एक दीड वर्षाचा कार्यकाळ जर का सोडला आपल्याला दोन इतिहास करायची वेळ बघवानो आज आदरणीय मोदीजींनी आपल्यावर आणून ठेवलेली आहे या जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये आजपर्यंत कधी महिला प्रतिनिधी म्हणून खासदार म्हणून दिल्लीला गेलेल्या नाहीत आणि दुसरा इतिहास आजपर्यंत भारतामधला मला वाटतं पहिल्या महत्वा क्रमांकावर आपण मताधिक्य या जळगाव लोकसभा मतदारसंघाने दिलं आणि जे मताधिक्य मला वाटतं फक्त पंधरा दिवसामध्ये दिलेलं आहे आता आपल्याकडे दोन महिने आहेत आपल्याला आपल्याच इतिहास बदल करायचा आहे आणि आपल्याला दिलेले पहिला महिला प्रतिनिधित्व आपल्याला दिल्लीला पोहोचवायचा आहे असे दोन इतिहास आपल्या जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये करायचं आहे मला असं वाटतं की हा इतिहास या कुठली सरकार आहे परंतु काही मुलांना या ठिकाणी चिंडी भेटल्यासारखं झालेलं आहे मला असं वाटतं की संजीवनी सगळ्यांची कामगिरी सांगितली गिरीज भाऊजी सांगितली गुलाब भाऊजी सांगितली अनिल दादाने मी काय सांगितलं तेही सांगितलं परंतु गिरीश भाऊ आणि तिघ मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की आपण आज संजू भाऊला जिल्हा बँकेचे चेअरमन म्हणून एक जबाबदारी आपल्या भारतातून टाकायचं आहे की ज्या उंदरांना एक छोटस चिन्ह भेटलेलं आहे की ते म्हणजे थेट सोसायटीमधून कर्ज वाटप आणि थेट शेतकऱ्यांमधून कर्ज वाटतं ही चिंधी आपल्याला आता सोडवायची आहे भाऊ आपण उद्या निर्णय घ्यायचा आहे की हा थेट शेतकऱ्यांना कर्ज वाटप न करता या जळगाव जिल्ह्याच्या सगळ्या विकास सोसायटीच्या तमाम शेतकऱ्यांना संस्थेमार्फत कर्ज वाटप करण्याचा निर्णय हा उद्याच्या उद्या घ्यायचा एकही उंदीर फडफड करणार नाही मी भाऊ देशाला बोलणार नाही परंतु आज माझी विनंती आहे की तुम्ही या जळगाव जिल्ह्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये आपल्या राज्य सरकार असेल आदरणीय मोदीजींच केंद्र सरकार असेल या मोदीजींच्या केंद्र सरकारच्या माध्यमातून हजारो लाखो करोड रुपये आणले आणि या महाराष्ट्राला सुबलाम सुभलाम करण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करताय माझी एक छोटीशी विनंती आहे की जळगाव लोकसभा मतदारसंघाने अण्णा खासदार असल्यापासून ते बलून बनणारे ऐकत ऐकत आता कंटाळ आला माझी विनंती आहे की त्याचं इस्टिमेट पहिल्यांदा सातशे कोटी होता आता हजार बाराशे कोटीवर गेलाय म्हणजे तो बलूनचा फिजिबल नाही आहे तो एका शांत नदीवर फक्त फिजिबल आहे इथे घुरा येतात भुरा वाहून येतात लाकड येतात तो बलून आहे तो कधीही पैसे होऊ शकतो हजार बाराशे कोटी भाऊ जाऊ द्या सात बलून बनणारे होते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब या राज्याचे कर्तव्य दक्ष जलसंपदा मंत्री या ठिकाणी आहेत जेवढ्या ठिकाणी आपले बलून बनणारे आहेत त्या सगळ्या बलून बनणाऱ्यांच्या ऐवजी आम्हाला फक्त तेवढे केटीवे करून द्या हा आमचा एकही शेतकरी बांधव हा आपल्याला आणि भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला विसरणार नाही आज आम्हाला ठीक आहे दिल्लीचा आहे मोदीजींचा कौतुक करावं तेवढं थोडा आहे मोदीजींचं आपण जेवढं कौतुक करा तेवढं कमी आहे आणि आम्हाला अभिमान आहे की आम्ही मोदीजींच्या नावाने आज या जगामध्ये एवढा मोठा धबधबा तयार झालाय आहे इराणचं युद्ध असू द्या अनेक ठिकाणी आपण पाहिलं की या प्रत्येक युद्धामध्ये असलेला भारताचा नागरिक सुखरूप या भारतामध्ये परत आणण्याचं काम मोदीजींनी केलं एवढा धबधबा आहे यांना येईपर्यंत युद्ध थांबवण्याचं काम सुद्धा आदरणीय मोदीजींनी केलेलं आहे आम्हाला तर कधी कधी वाटत तुम्ही पहिल्यांदा जेव्हा मोदीजींचं भाषण लाल किल्ल्यावरून ऐकलं त्यावेळेस मोदीजींच्या तोंडातून असं वाटत होते की ते जगाच्या काही गप्पा मारतील पण त्यांच्या तोंडातून बाधांड जेव्हा आलं की या भारताला मी प्रत्येक घराला मी संगणवाडी मुक्त करेल तेव्हा अनेकांनी त्यांच्यावर टीका किती केली की कि एका देशाचा पंतप्रधान या लाल किल्ल्यावरून शौचालयाच्या गोष्टी करतोय पण त्याच्यावरून खऱ्या अर्थाने बांधव होत्या मोदीजींची बुलेट ट्रेनच्या गप्पा करत नाही तर या तळागाळातल्या राहणाऱ्या प्रत्येक माझ्या नागरिकाला रस्त्यावर रस्त्याची वेळ येऊ नये प्रत्येका शौचालयाची ला व्यवस्था व्हावी अरे असे अनेक कामं त्यांनी केले कदाचित या महाराष्ट्रातला आणि देशातला एक व्यक्ती आता असा नसेल की त्याला केंद्र आणि राज्य सरकारचा बेनिफिट या महाराष्ट्रातला आणि शंभर एकरचा जरी शेतकरी असेल तरी त्या प्रत्येक शेतकऱ्याला त्याच्या अकाउंटवर वर्षाला सहा हजार रुपये त्याला सपोर्ट करून आपला महाराष्ट्र सुद्धा मागे राहिला नाही केंद्राचे सहा हजार आता आपल्या राज्याचे देखील सहा हजार बांधव आज माझ्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकरी बांधवांच्या खिशामध्ये त्याच्या अकाउंटवर आता हजार रुपये मिळत आहेत असे अनेक विषय बांधवांना या ठिकाणी सांगता येतील परंतु मी आज आपल्याला सगळ्यांना या निमित्ताने विनंती करणार की ठीक आहे दोन महिने मिळाल्यामुळे कदाचित आपल्याला थोडासा वेळ झाला परंतु आज पासून आपल्याला खऱ्या अर्थाने आज तिरंगा घालायची हो आम्हाला प्लॅनिंग आज आपला हा जिल्ह्याचा मेळावा झाला मी तर मला वाटतं आजचं चित्र हे पाहिल्यानंतर कदाचित उद्या यांच्या पायाखालची वाळून सरणार आज माझ्याकडे मेळावा झाला एक लोक पाच एक हजार प्रत्याशी तीच स्वामीना मंगल कार्यालय होत आणि त्या मंगल कार्यालयामध्ये जवळपास पाच एक हजार पेक्षा जास्त संख्या या महाविकास आघाडीची त्या ठिकाणी होती हे खरं नका स्वामी दोनशे लोकांची कॅपॅसिटी आहे पण त्याचा उद्या इश्का होता त्याच्याशी काँग्रेस बहिष्कार अशी अवस्था यांची असताना कुठले बुगुले खाताय कुठले स्वप्न पाहतायत मला माहीत नाही परंतु बाधवांना आज करत आपल्या सगळ्यांची आता जबाबदारी आहे ताई आपल्या सगळ्यांच्या लाडक्या बहीण आहेत आपल्याला इतिहास करायचा हा इतिहास एकदा दाखवून द्यायचा आहे की भारतीय जनता पक्षाचं कौतुक मी याच्यासाठी करतोय की यांनी आज एक इतिहास वेगळा आहे यांनी यांनी जात नाही त्यांचा परिवार विचारला तुमचा नवरा नाही त्याच्यामुळे कोणी आहे का नाही हे विचारलं नाही तुमच्याकडे या सहा विधानसभा मतदारसंघामध्ये जो लागणारा खर्च आहे तो तुम्ही करू शकणार आहे की नाही हे विचारलं नाही हो आज खऱ्या अर्थाने या ताईला न्याय देऊन या देशामध्ये एक इतिहास तुम्ही रचलेला आहे एक रेकॉर्ड ब्रेक तुम्ही केलेला आहे नाही तर आता प्रतिमा राजकीय पक्ष झाली आहे तुझी जात काय तुझा पक्ष काय तुझ्याचा पैसा किती आहे पण या सगळ्या याच्यावर आपण पुसून आज स्मिताताई सारख्या सर्वसाधारण रस्त्यावर येणाऱ्या अरे नुसत्या नावाला लेडीज नाही आम्ही अनेक ठिकाणी पाहतो अरे नुसता ग्रामपंचायतचा सरपंच असेल तर नवरा कारभार करतो काही घेऊ पण आमची इतकी कर्तव्य की या महाराष्ट्रातल्या प्रत्येक महिला उमेदवारापेक्षा प्रत्येक महिला खासदारपेक्षा एक अतिशय जबाबदार अशा खासदार म्हणून एक रक्त आपलं त्या ठिकाणी लोकसभेचा रक्त पुरस्कार त्या ठिकाणी मिळून आपल्या बाई आपल्या सगळ्यांच्या समोर येतील आणि आपल्या महाराष्ट्राचे प्रश्न त्या ठिकाणी मांडतील तिची आणि म्हणून बाजूला सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून एक मताने एक विचाराने विजयी करण्यासाठी सज्ज व्हावं एवढीच एक विनंती करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद आपण यानंतर मी विनंती करतो शिवसेनेचे ज्येष्ठ आमदार आमचे मार्गदर्शक आलं श्री शिमनरावबा पाटील यांना विनंती करतो की बाबा आपण आपलं मनोगती या ठिकाणी व्यक्त करावं सर्वांना विनंती आहे पुढच्या काल बाहेर उभ्या असलेल्या कार्यकर्त्यांनी आज येऊन या ठिकाणी बसायचं आहे